आज आपण राजमाता जिजाऊ आणि युवकांचे खरे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद या दोन महान व्यक्तींची जयंती साजरी करण्यासाठी, त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यासाठी आज आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. या निमित्तानं विचारपीठावरती माझे सहकारी श्री जंगम सर आणि अग्रे मॅडम हे दोघे जण उपस्थित आहेत आणि तुम्ही सगळेजण. आज जिजाऊ मासाहेबांची जयंती. जिजाऊ मासाहेबांना आपण आदर्श माता मानतो, तर स्वामी विवेकानंद यांना आपण आदर्श पुत्र मानतो. दोन महान व्यक्ती, दोघांचा पण कार्यकाळ फार अंतराचा. 16व्या 17व्या शतकामध्ये मासाहेब जिजाऊ होऊन गेल्या, तर 19व्या शतकामध्ये, 19व्या आणि 20व्या शतकाच्या दरम्यानचा कालावधी हा स्वामी विवेकानंदांचा होता. मगापासून अनेक वक्त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या भाषणामध्ये, मनोगतामध्ये राष्ट्रमाता हा शब्द आवर्जून वापरला मासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल. राष्ट्रमाता का म्हणतात बरं मासाहेब जिजाऊंना? त्याची काही कल्पना आहे? राजमाता पण आपण म्हणतो आणि राष्ट्रमाता पण म्हणतो. राष्ट्रमाता का म्हणतो? खऱ्या अर्थानं राष्ट्राला किंवा राष्ट्रीय संकल्पनेच्या जनक आपण त्यांना म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आपलं स्वतःचं, आपल्या माणसांचं एक राष्ट्र असलं पाहिजे, ही सर्वप्रथम कल्पना मासाहेबांच्याच मनामध्ये आलेली होती. आपण आदरानं आपण जिजाऊ मासाहेबांना मासाहेब म्हणतो. त्यांच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा ही कल्पना आली होती. कशी? मी एका ठिकाणी ऐकलं एक भाषण. त्यांचं माहेर म्हणजे बुलढाणा, आजच्या बुलढाणा जिल्ह्यामधल्या सिंदखेड राजा इथलं त्यांचं माहेर. त्या लहान होत्या आणि अगदी म्हणजे 7-8 वर्षाच्या असतील कदाचित, किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा लहान असतील. तेव्हा त्यांनी आपल्या वडिलांना प्रश्न पडला होता, विचारला होता की तुम्ही इतरांसाठी काम करताय, आपलं स्वतःचं राज्य असावं असं तुम्हाला वाटत नाही का? हा एक खरं तर त्या वयातली मुलं तशी प्रश्न विचारतील का, पण तसा प्रश्न त्यांनी विचारला होता. परिस्थिती महाराष्ट्रामध्ये भयंकर होती. मगाशी जंगम सरांनी सांगितलं, कारण 12व्या 13व्या शतकामध्ये मला वाटतं शतकाचा हा जो मी जो उल्लेख करतोय तो माझा कदाचित चुकीचा पण असू शकेल, पण 1295 90 95 नंतरचा जो काल होता त्या दरम्यानच कधीतरी महाराष्ट्रामध्ये जी सोन्याची खाण म्हणून ओळखली जाणारी जी भूमी होती दौलताबादची, नंतर त्याला दौलताबाद आपण म्हणतो, पण आधी देवगिरीचा किल्ला हा प्रसिद्ध होता. या देवगिरीच्या किल्ल्यावरती मराठी माणसांचं म्हणजेच यादवांचं राज्य होतं आणि 1296च्या दरम्यान कदाचित हे राज्य, मराठ्यांचं राज्य उद्ध्वस्त केलं अफगाणिस्तानमधनं आलेल्या शासकांनी. देवगिरी हे खरं तर सुवर्णभूमी होती, सोन्याची भूमी होती आणि अशा श्रीमंत भूमीवरती आक्रमण करण्याच्या उद्देशानं हे शासक मंडळी वारंवार दौलताबादवरती, आजच्या दौलताबादवरती म्हणजे त्यावेळचा देवगिरी किल्ल्यावरती ते हल्ला करत असत. असे खूप वेळा हल्ले झाले आणि देवगिरीचा किल्ला हा त्यांच्या ताब्यामध्ये गेला. यादवांना पिटाळून लावण्यात आलं. यादव हे तिथनं निघाले, ते थेट कर्नाटकमध्ये गेले. नंतरच्या कालावधीमध्ये कर्नाटकमध्ये त्यांनी विजयनगरचं साम्राज्य त्यांनी उभा केलं. तेच ते हम्पी बदामी म्हणून आपण ज्यांना ओळखतो, विशेष करून हम्पी हे कर्नाटकमधलं त्यांचं राज्य. पण 1296 नंतर महाराष्ट्रामध्ये अंधकारमय युग सुरू झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मराठी मुलकामधला मराठी राजा आणि राज्य ही संकल्पनाच पूर्णपणे नाहीशी झालेली होती. ती कधीपर्यंत? जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला नाही तोपर्यंत मराठी मुलकामध्ये अशा प्रकारची अवस्था होती. Rise, run and don't stop till you succeed. उठा, पळा, कामाला लागा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत. आपल्याला तेवढं हेच माहिती असतं की 1893ला शिकागो इथे भरलेल्या धर्म परिषदेमध्ये त्यांनी हिंदू धर्म म्हणजे किती महान धर्म आहे, सनातन धर्म म्हणजे किती महान धर्म आहे याची केलेली वकिली आपल्याला माहिती असते. त्यावेळेला त्यांना बोलण्याची परवानगी सुद्धा नव्हती. आपल्याला तेवढंच माहिती असतं. पण त्याचबरोबर स्वामी विवेकानंद हे युवकांसाठी अखंड प्रेरणास्त्रोत आहेत. शिकागो हे खरं तर जगाचा कत्तलखाना म्हणून ओळखलं जातं. शिकागोमध्ये जगामधला सगळ्यात मोठा कत्तलखाना आहे. अशा कत्तलखाना असलेल्या अशा शहरामध्ये एका भारतीय धर्माचं महत्त्व प्रतिपादन करणं हे अत्यंत म्हणजे काय म्हणू त्याला आपण महत्वाचं होतं, असं काम त्यांनी केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं स्वामी विवेकानंद हे आपले अखंड प्रेरणास्त्रोत आहेत. अशा या दोन महान व्यक्तींची आज आपण आपल्या शाळेमध्ये जयंती आपण साजरी करतो. या दोन महान व्यक्तींना मी अभिवादन करतो आणि माझं छोटंसं मनोगत मी थांबवतो. धन्यवाद.